नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मृदगंधचा अभ्यास करत असताना आपल्याला कुठल्या चार मुद्द्यांवर जास्त लक्ष ठेवायचं आहे ते आपण बघणार आहे. मग आता हे चार मुद्दे कुठले आहेत आणि आपण असं का म्हणतोय की या चार मुद्द्यांवरच आयोग प्रश्न विचारतो, कारण की दोन हजार दहा ते दोन हजार तेवीसच्या प्रश्नांचा जर आपण अभ्यास केला तर त्यामध्ये आपल्याला असं जाणवतं की प्रतिमा सृष्टी, सामाजिक जाणीवा, प्रेम भावना आणि प्रतिभेची विविधता या चार मुद्द्यांवर आयोगाने जास्त प्रश्न विचारलेले आहेत. म्हणून दोन हजार दहा ते दोन हजार तेवीसच्या प्रश्नांचा अभ्यास आपला चांगला झालेला पाहिजे. त्यानंतर बघा दोन हजार बारा, दोन हजार अठरा आणि दोन हजार एकवीस या तीन प्रश्न या तीन वर्षांचा प्रश्नांचा जर अभ्यास केला तर त्यामध्ये आयोगाने विंदांच्या प्रतिमा सृष्टीवरच प्रश्न विचारलेला आहे. मग तो प्रश्न कुठला आहे ते आपण बघूयात. बघा दोन हजार बाराचा हा प्रश्न बघा, मृदगंधमधील प्रतिमा सृष्टीचे निराळेपण उदाहरणे देऊन स्पष्ट करा असं आयोगाने विचारलेलं आहे. इथं काय कीवर्ड आहे तर प्रतिमा सृष्टीचे निराळेपण म्हणजे वेगळेपण, म्हणजे कुणाशी तरी याची आपल्याला तुलना करायची आहे. ओके, त्यानंतर <clears throat> next प्रश्न बघा दोन हजार अठराचा प्रश्न बघा, तिथे काय विचारले दोन हजार अठरा मध्ये मृदगंधमधील प्रतिमा सृष्टीची वैशिष्ट्ये अधोरेखित करा असे यांनी विचारलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये पण काय विचारलं, प्रतिमा सृष्टी यांनी इथं पुन्हा विचारलेलं आहे. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न बघा दोन हजार एकवीसचा प्रश्न जो आहे, मृदगंध या कविता संग्रहातील प्रतिमांची विविधता व नाविन्य यांचे विवेचन करा असा प्रश्न दोन हजार एकवीस ला विचारलेला आहे. पुन्हा याच्यामध्ये काय विचारलं तर प्रतिमांची विविधता म्हणजे प्रतिमा सृष्टी विंदा करंदीकरांची हे आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. त्यानंतरचा मुद्दा येतो बघा आपला, तर तो आहे सामाजिक जाणीव. मग सामाजिक जाणीवमध्ये दोन हजार दहा, दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणीस हे तिन्ही वर्षाचे प्रश्न जर बघितले तर त्यामध्ये आपल्याला काय जाणवतं की सामाजिक जाणीव हा कॉमन मुद्दा आहे. ठीक आहे, तर दोन हजार दहाचा प्रश्न बघा काय आलेला आहे इथे, मृदगंध या कविता संग्रहातून राष्ट्रीय स्पंदनांचे आणि सामाजिक जाणीवांचे स्वरूप कसे दिसून येते याचा परामर्श घ्या, दोन हजार दहाचा आहे. इथे पुन्हा काय येतं तर सामाजिक जाणीव आणि राष्ट्रीय जाणीव हे दोन इथं पॉइंट इथं आलेले आहेत बघा. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, मृदगंध या कविता संग्रहात करंदीकरांची सामाजिक जाणीव आणि हिवादी दृष्टिकोन ठाशीवपणे व्यक्त झाला आहे याची चर्चा करा, दोन हजार सोळाचा प्रश्न आहे हा. त्यानंतरचा नेक्स्ट प्रश्न येतो बघा दोन हजार एकोणवीसचा, तर सेम प्रश्न जो आहे हा सामाजिक जाणीवांच्या अवतीभोवती फिरत जातो. दोन हजार एकोणीसचा प्रश्न तर त्याच्यापेक्षा जास्त डिरेक्ट होता. मृदगंध या कविता संग्रहातून विंदा करंदीकर यांच्या समाज निरीक्षणातील विविधता, बघा पुन्हा काय, समाज निरीक्षणातील विविधता, समाज जाणीव, राष्ट्रीय जाणीव आणि <clears throat> याच्यावर जास्त यांनी प्रश्न विचारलेले आहेत. तर ते सोदाहरण सांगा, सोदाहरण म्हटल्यानंतर उदाहरणासहित म्हणजे आपल्या टेक्स्ट मधली काही ओळी, काही कवितांची कडवी इथे यायला पाहिजेत बघा.
यानंतर यानंतर जे येतं तर ते आहे प्रतिभेची विविधता. ठीक आहे, तर प्रतिभेची विविधतेवर आलेले प्रश्न आपण बघूयात. तर प्रतिभेची विविधतेचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा दोन हजार पंधरा, दोन हजार वीस, दोन हजार पंधरा, दोन हजार वीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या वर्षी आलेल्या प्रश्नांचा अभ्यास करायला पाहिजे. एकदा मी पुन्हा तुम्हाला सांगतोय, दोन हजार पंधरा, दोन हजार वीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या चारही वर्षी प्रतिभेची विविधता याच्यावर प्रश्न आलेले आहेत. पण आता प्रतिभेची विविधता म्हटल्याच्या नंतर जसं सामाजिक जाणीव आणि प्रतिमा सृष्टी आपल्या प्रश्नामध्ये डिरेक्ट डिरेक्ट दिसायचे, सरळ सरळ दिसायचे, तसं इथं थोडंसं कमी होतं. मग आपल्याला यांची प्रतिभा सृष्टी म्हणजे नेमकं काय याची डेफिनेशन आपल्याला माहित पाहिजे. मग पहिला प्रश्न जो आलेला आहे दोन हजार पंधराचा तो आपण बघूया. इथे खाली आलेला आहे बघा हा दोन हजार पंधराचा. विंदा करंदीकर यांच्या मृदगंध या संग्रहामध्ये विविध अनुभवांचा व जाणीवांचा प्रभावी आविष्कार झाला आहे, या विधानाची चर्चा करा, असा हा प्रश्न आहे. आता हा प्रश्न वाचल्याच्या नंतर मी तुम्हाला कुठल्या टायटल खाली सांगतोय हे, तर तुम्हाला सांगतोय मी प्रतिभेची विविधता या टायटल खाली. पण तुम्हाला इथं काय वाटतं बघा की इथं तर प्रश्न आलेला आहे विविध अनुभव आणि जाणीवा, पण विविध अनुभव आणि जाणीवा हे प्रतिभेचाच एक भाग आहे हे आपल्याला माहित पाहिजे. दोन हजार वीस चा प्रश्न बघा, दोन हजार वीस चा प्रश्न काय आलेला आहे, जाणीवेच्या विविध स्तरांचे भावानुभव करंदीकर यांच्या मृदगंध या काव्यसंग्रहातून समर्थपणे कसे व्यक्त झालेले आहे. पुन्हा काय, जाणीवेचे विविध स्तर, पुन्हा काय येते हे, तर मृदगंधचा एक पार्ट आहे हे आपल्याला इथं माहित पाहिजे. नेक्स्ट जो प्रश्न आलेला आहे दोन हजार बावीस चा, तो एक बघा, मृदगंध या काव्यसंग्रहाच्या आधारे विंदा करंदीकरांच्या प्रतिभेची विविधता साधार स्पष्ट करा, विशद करा, असा प्रश्न आलेला आहे हा. तर पुन्हा काय, तर तुम्हाला प्रतिभेवर डायरेक्ट डायरेक्ट प्रश्न आहे. प्रतिभा म्हणजे काय, तर हे आपल्याला इथं माहित पाहिजे बघा. तर इथं प्रतिभेची विविधता म्हटल्याच्या नंतर आपल्याला इथं काय काय टाकायला पाहिजे, सूक्ष्म निरीक्षण, विंदा करंदीकरांचं सूक्ष्म निरीक्षण, बुद्धिवादी दृष्टिकोन आणि विचारांची प्रखरता, हे पॉईंट इथं यायला पाहिजे. या पॉइंटला पकडूनच बघा दोन हजार तेवीसचा प्रश्न आयोगाने विचारलेला आहे. तर दोन हजार तेवीसचा प्रश्न काय आहे इथे, तर बघा सूक्ष्म निरीक्षण, बुद्धिवादी दृष्टिकोन आणि विचारांची प्रखरता ही विंदा करंदीकर यांच्या कवितेची वैशिष्ट्ये मृदगंधामध्ये कशी दिसतात ते विशद करा. म्हणजेच काय, प्रतिभेमध्ये जे काय पॉइंट येतात तर त्याला धरूनच आयोगानं या वेगवेगळ्या वर्षी प्रश्न विचारलेले आहेत, याच्या बाहेर आयोग जात नाहीये. म्हणजेच काय, मृदगंधचा अभ्यास करत असताना त्यांना सुद्धा प्रश्न काढायला मर्यादा येतात. या पुढचा मुद्दा आपला मुद्दा आहे तो म्हणजे प्रेम भावना. तो एक बघा, प्रेम भावना, प्रेम भावना दोन हजार चौदा, सतरा आणि तेरा, तेरा, चौदा आणि सतरा या वर्षी विचारलेला आहे. तर हे जे प्रश्न आहेत ना हे आपण वारंवार करायला पाहिजे, तेव्हा आपल्याला हे अनालिसिस आपल्या लक्षात यायला लागतं बघा. दोन हजार तेराचा प्रश्न काय सांगतोय बघा, विंदांच्या मृदगंध, खालचा प्रश्न आहे दोन हजार तेरा, विंदांच्या मृदगंध कविता संग्रहात गद्याचा परखडपणा सोबतच निखालस शरीर अनुभवातील रसरशीत सत्याला स्वरूप देणाऱ्या भावविश्वाचा प्रत्यय येतो. या मतांविषयी उदाहरणांचं विवरण करा. आता प्रेम म्हटल्यानंतर तर त्याची भावना जी आहे ती एकतर सकारात्मक भावना असू शकते, एकतर नकारात्मक भावना असू शकते किंवा शरीरासंबंधी सुद्धा प्रेम भावना असू शकते. आता यावेळेस यांनी जे विचारलेलं आहे दोन हजार तेराला ते शरीरासंबंधी विचारलेलं आहे, हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. बघा, तो दोन हजार सतराचा जर प्रश्न आपण बघितला तर तो सरळ सरळ प्रश्न आहे. तर काय, मृदगंधमधील प्रेमानुभव व्यक्त करणाऱ्या कवितांचा परामर्श घ्या. सरळ सरळ प्रश्न आहे बा, प्रेम अनुभव. मग तो आता इथं लिहित असताना आपल्याला पॉझिटिव्ह पॉईंट पण लिहायचे, निगेटिव्ह पॉईंट पण लिहायचे आणि शरीरासंबंधी सुद्धा लिहायचे. मग आता दोन हजार चौदाचा प्रश्न बघा यांनी कसा विचारलेला आहे, तो आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. तर इथं काय आहे तर दोन हजार चौदाचा दाहक प्रेम वंचनेचा खोल कडवट अनुभव करंदीकरांच्या कवितेत कसा व्यक्त होतो ते मृदगंध मधील कवितांच्या आधारे सांगा. आता इथे काय खोल कडवट अनुभव म्हणजे जी काय प्रेमाची निगेटिव्ह साईड आहे तर ते आपल्याला इथे यांनी विचारलेलं आहे. प्रेमाची एक काळी बाजू यांनी विचारलेली आहे, एक वेगळा अनुभव इथे विचारलेला आहे. एक दाहक प्रेमाचा खोल कडवट अनुभव करंदीकरांच्या कवितेत कसा व्यक्त होतो ते मृदगंध मधील कवितांच्या आधारे इथे स्पष्ट करा असं यांनी विचारलेलं आहे. म्हणजेच काय, प्रेम वंचना इथं जे आहे ते विचारलेले आहे. हा प्रेमाचा अनुभव जो आहे त्यातला एक भाग विचारलेला आहे. म्हणजे जसं की दोन हजार सतराचा आपण बघितलं तर प्रेम अनुभव विचारलेला आहे, दोन हजार चौदाला कडवट अनुभव विचारलेला आहे, म्हणजे काय नकारात्मक भाव विचारलेला आहे. म्हणजे काय तर आयोगाने जे काही प्रश्न विचारलेले आहेत ते एक चार मुद्द्यांच्या बाहेर आयोग जात नाही हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. पण या चार मुद्द्यांच्या बाहेर कुठल्या याच्यामध्ये जातं, चार मुद्द्यांच्या बाहेर कुठल्या याच्यावर प्रश्न येऊ शकतात जे एक्सपेक्टेड आहेत ते पण आपल्याला बघायला पाहिजे. जेव्हा जेव्हा आपल्याला अभ्यासाला कुठला कवी आहे ना, त्या कवीने मराठी साहित्याला काहीतरी, मराठी काव्याला काहीतरी वेगळे पण दिलेलं आहे. मग याच्यावर प्रश्न काय होऊ शकतो, दोन हजार नऊ ला असा प्रश्न आला होता वेगळा, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. विंदा करंदीकर यांनी मराठी काव्याला कोणते नवे गुण विशेष दिले हे आपल्याला आयोगाने विचारलेला प्रश्न आहे. तर हे एक्सपेक्टेड आहे, हे करावंच लागतं, कारण की रसास्वादामध्ये तुम्हाला नवे गुण विशेष आणि भाषेचा मुद्दा हा आपल्याला टाकावाच लागतो, त्यामुळे हे इम्पॉर्टंट आहेच आहे. त्यानंतर एक काय स्त्री जाणीव आणि कविता म्हणजे मृदगंधची कविता, हे आपल्याला माहित पाहिजे की या चार पॉईंटच्या बाहेर याच्यावर प्रश्न एक्सपेक्टेड आहेत आणि हे इम्पॉर्टंट आहे. Thank you.